तर शेतकरी मित्रांनो, आज तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आजचा विषय आहे कपाशी. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये कपाशी या पिकावर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना बोंड अळी व तसंच बोंड सड या रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळत आहे. तर त्या संबंधित आपण संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना प्रॅक्टिकली जे काय आपण शेती करतो त्याची प्रॅक्टिकली आणि लाईव्ह त्यांना माहिती मिळेल आणि ते शेतकरी या पद्धतीचा अवलंब करून म्हणजेच अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब करून जे जे काही उत्पादन घेत आहेत त्यामध्ये तीन ते चार पटींनी वाढ होईल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा विषय की कपाशी या पिकाचे गेल्या तीन ते चार वर्षापासून जास्तीत जास्त बोंड सड या रोगामुळे खूप कमी प्रमाणात उत्पादन होत आहे आणि वारंवार आपण गेल्या पाच वर्षापासून कृषी विद्यापीठांना वेगवेगळ्या माध्यमातून निवेदन देऊनसुद्धा कुठल्याही प्रकारचे यावर या रोगावर कुठल्याही प्रकारचे संशोधन झाले नाही किंवा कुठल्याही प्रकारची औषधी आजपर्यंत मार्केटमध्ये उपलब्ध करण्यात आलेली नाही. आणि जे आपल्याला सांगितलं जाते की कपाशी या पीक जास्त दिवस ठेवू नका, कपाशी या पिकावर बोंडअळी येते आणि आपण शेतकरीसुद्धा आपण सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांची आपली चुकी आहे की आपण अजून जागरूक म्हणजे आपल्यामध्ये अजून आपल्याला समजच नाही का ही बोंडसड आहे का बोंड अळी आहे. आता शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या खाली कमेंट येतील की आमच्या शेतामध्ये आळी आहे, तुम्ही येऊन बघा, असं बघा, तसं बघा. त्या शेतकऱ्यांना मी आव्हान करतो, माझा मोबाईल नंबर देतो खाली, का तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या शेतामध्ये आळी असेल हा वेगळा विषय आहे, कारण अमृत पॅटर्न पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्यांनी नियोजन केले त्या शेतकऱ्याच्या एकाही शेतामध्ये अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळाला नाही. याचे कारण म्हणजे सुरुवातीलाच आपण जे काही नॉन बीटी झाड आहे संपूर्ण शेतामध्ये काढून टाकतो आणि सुरुवातीला नॉन बीटीवर आळी येते साहजिकच आणि त्याचा प्रादुर्भाव हा नंतर आपल्याला अधिक आपल्या शेतामध्ये बघायला मिळतो. आता आपल्याला जी आळी बघायला मिळते ही आळी कोणती हा सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न असेल. शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला माझ्या शेतात लाईव्ह दाखवतो. ही जमीन एकदम हलकी आहे आणि या दहा वर्षामध्ये जो काय आपला प्लॉट या वर्षी पहिल्यांदा असा लाल आपल्याला बघायला मिळालेला आहे, कारण आपण पाणी तर बंद केलं आणि पाणीसुद्धा अधिक प्रमाण झाले, त्याच्यामुळं या प्लॉटमध्ये जे काय आपल्याला लाल पानं बघायला मिळतात. अगदी पाऊस आणि धुयारमुळे हा प्लॉट थोडा खराब झाला. अजून आपण एक दीड महिन्याला इथं आला तर हा प्लॉट पूर्णपणे हिरवा आपल्याला बघायला मिळेल. आता महत्त्वाचा विषय आहे की बोंड आळी म्हणजेच अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असेल कापसावर तर मग आळी येते, मग ती आळी कोणती आहे, तर मी आपल्याला थोडक्यात सांगतो. सुरुवातीला जी आळी येते ही नॉन बीटीवर आळी येते, कारण सुरुवातीला जर या कापसामध्ये जे काय आपण बियाणे विकत घेतो याच्यामध्ये जीन्स असते आणि जेव्हा याला आळी डंक मारते याच्यामध्ये प्रोटीन असल्यामुळे डंक मारल्यानंतर आळी उपाशी राहून हे डायरेक्ट मरून जाते. या उलट जिथं नॉन बीटी झाड आहे त्या ठिकाणी आळी मरणार नाही, कारण त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जीन्स नाही आणि नॉन बीटी जे झाड निघते कंपनीवाल्यांनी डायरेक्ट त्यामध्ये मिक्स केल्यामुळे कुठेही आपल्या शेतामध्ये आपल्याला बघायला मिळते. सुरुवातीला आपल्याला आळी बघायला मिळते आणि तेव्हाच आपला अधिक प्रमाणात खर्च हा चालू होतो. आता आता जी आळी आपल्याला बघायला मिळते ही बोंड सडल्यानंतर येणारी आहे. आता बघू शकता आपल्याला इथं बोंड भरपूर बघायला मिळतात आणि या बोंडामध्ये या जर आपण बघितलं तर आता वरून एकदम क्लीन आपल्याला बघायला मिळते, पण जेव्हा आपण याला फोडलं, आता बघू शकता तुमच्यासमोर मी लाईव्ह फोडतो. आता या साईडने हे पूर्णपणे बोंड सडलेलं आहे आणि सडल्यानंतर याच्यामध्ये आळी येते, त्याला आपण बॅक्टेरियाची आळी म्हणतो. बघा हे पूर्णपणे बोंड सडून गेला आतून, दिसते आपल्याला. हम्म. आता बघा हे पूर्णपणे सडून गेलेलं बोंड आहे आणि हे सडल्यानंतर याच्यामध्ये आळी येते, त्याला आपण बॅक्टेरियाची आळी म्हणतो, म्हणजेच फंगस बुरशीपासून येणारी आळी आहे. उदाहरण जर घ्यायचं झालं तर एखादा आपण टिफिन शेतामध्ये नेला, डब्बा नेला, त्याच्यामध्ये जे काय आपण भाजी पोळी जे काय आहे आणि ते जर कंटिन्यू आठ दिवस पॅक ठेवलं तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पतंग जात नाही, अंडे टाकत नाही आणि आळीचा प्रादुर्भाव होत नाही. तिथं आळी येते ती बॅक्टेरियाची आळी म्हणतो. तर अशा प्रकारे हा जो रोग आहे हा काळ्या जमिनीमध्ये म्हणजे जिथं ब्लॅक सॉईल आहे, पाण्याचा निचरा होत नाही, अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव सत्तर ते ऐंशी टक्के बघायला मिळतो. आणि जिथं हलकी जमीन आहे, पाण्याचा निचरा होते, अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव हा दहा पंधरा टक्क्यापेक्षा अधिक बघायला मिळत नाही. या शेतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव दहा टक्के असेल. म्हणूनच आपण मागच्या वर्षी जे काही आपल्या घरचं शेत होतं सत्तर ऐंशी फूट काळी होती, त्या ठिकाणी कपाशी लावणं बंद केलं आणि या ठिकाणी आपण कपाशी या पिकाचा अवलंब चालू केलेला आहे, म्हणजे लावणं चालू केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला शंभर दीडशे नाही चारशेपर्यंत पण बोंड बघायला मिळतील. पण जर आपल्या शेतामध्ये बोंडसड असेल तर ते बोंड लागून फायदा नाही. जर हा कापूस दाखवायसाठीच नाही, हा बोंड पण फुटणं महत्त्वाचं आहे. आणि या शेतामध्ये दहा पंधरा टक्के प्रादुर्भाव आहे आणि काळी जमीन जी आहे तिथं सत्तर ते ऐंशी टक्के या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. याच्यावर कंट्रोल करणे गरजेचं आहे. आपण गेल्या पाच वर्षापासून अनेक माध्यमातून निवेदन देत आहे, पण कुठल्याही प्रकारचं संशोधन या रोगावर अजूनपर्यंत झालेलं नाही. आता अनेक शेतकरी म्हणतील की आमच्या शेतामध्ये आळी दिसत आहे, तर आळी ही सडल्यानंतर येणारी आळी आहे आणि जर आपल्या शेतामध्ये आळी असेल तर अशा ठिकाणी आपण केम फवारणीमध्ये घेऊ शकता. ॲसिपेटमुळे सुद्धा आळी आहे ही कव्हर होते, पण हा जो रोगाचा फंगस रोग आहे हा कंट्रोल होत नाही. याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचा विषय आहे की फवारणीमध्ये ब्ल्यू कॉपर तीस ग्रॅम, कस्टोडिया पंचवीस एम एल आणि त्याचबरोबर ॲसिपेट आणि मोनोक्रोटोफॉस आणि शंभर ते दीडशे ग्रॅम युरिया हा टाकणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असेल की कापूस ठेवायला पाहिजेत का नाही. जर आपल्या शेतामध्ये सत्तर ऐंशी टक्के जर बोंडसड असेल तर अशा ठिकाणी संपूर्ण प्लॉट म्हणजे पाणी देणं एक तर सर्व बंद करा, म्हणजे पाणी कुठल्याही प्रकारचं आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं नाही. आणि त्यानंतर आपल्याला जे काही कापूस आहे ते आपल्याला वेचून घ्यायचा आणि कापूस काढून टाकायचा आहे, किंवा आपल्याला फळझाड घ्यायची असेल तर संपूर्ण पान आपल्याला नष्ट करायचे आहेत पहिले आणि नंतर त्यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन करून रिफ्लॅश घेऊ शकतात. ते बोंड फुटलेले आपल्याला बघायला मिळतील.
आता जर आपल्या शेतामध्ये दहा पंधरा टक्के जर बोंडसड असेल तर अशा ठिकाणी शंभर टक्के आपण रिफ्लॅश घ्यायला पाहिजेत. त्या ठिकाणी जो रोगाचा प्रादुर्भाव अधिक वाढणार नाही, कारण हलकी जमीन आहे. पाणी देत असताना ड्रीप असेल तर मध्य सेंटरला ड्रीप टाका. पाणी व्यवस्थापन करताना स्प्रिंकलरचे पाणी व्यवस्थापन करा. जर ड्रीप नसेल तर जे काही काचोळ्या आहेत, आता बघू शकता इथं भरपूर काचोळ्या आहेत, जे काही काचोळ्या आहेत संपूर्ण नष्ट होतील, म्हणजे सडून पडतील आणि लवकर रिफ्लॅश आपल्याला बघायला मिळेल. आता हा जो रोग आहे बोंडसडचा, याच्यावर जर लवकरात लवकर जर आपण कंट्रोल केले तर कापूस होऊ शकतो. अन्यथा जर या रोगाचा सत्तर ऐंशी टक्के जर प्रादुर्भाव असेल तर कापूस ठेवून फायदा नाही. आणि आपण बघू शकता, परत मी एक बोंड आपल्याला दाखवतो, हे बघा याच्यामध्ये हा जो रोग आहे हा शेवटी शेवटी जे काय पाणी आता पडलेलं आहे दहा बारा दिवसाआधी, याच्यापासून या रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात आलेला आहे आणि याच्यामध्ये कुठेही आपल्याला आळी बघायला मिळत नाही. आता आळी म्हणजे पूर्णपणे सडल्यानंतर आळी याच्यामध्ये बघायला मिळेल. जे काय आपल्याला सांगितलं आहे ते बोंडआळी, बोंडआळी, बोंड आळीच्या नावाने आपल्याला गेल्या दहा वर्षापासून, गेल्या पाच ते सहा वर्षापासून अनेक कंपन्या असो किंवा वेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुटले गेलेले आहेत, यात काही शंका नाही. पण एक झालं जखम एका पायाला आणि मलमपट्टी एका पायाला, अशा प्रकारे हा जो कार्यक्रम आहे हा आपल्याला बघायला मिळत आहे. माझं कृषी विद्यापीठांना आव्हान आहे का त्या जे काय म्हणतात की बोंडआळी आहे बोंडआळी, त्यांनी इथं येऊन सिद्ध करून दाखवा की बोंडआळी आहे. आम्ही आम्ही त्यांना सिद्ध करून दाखवतो की बोंडसड आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. शेतकरी मित्रांनो, आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की शेतकऱ्यांचे अधिक उत्पादन व्हायला पाहिजेत. बोंड कितीही जरी लागले तर बोंड फुटणे हे गरजेचे आहे. अनेक वेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी आहे, त्यामध्ये बोंड आपल्याला लागलेले बघायला मिळत नाहीत, पण इथं आपल्याला कुठल्याही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दोनशे अडीचशे तीनशे बोंड लागलेले बघायला मिळतील, पण ते बोंड फुटले तर अधिक उत्पादन हे शेतकऱ्यांचे होईल आणि शेतकऱ्यांची हरित क्रांती आपल्याला म्हणता.